आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी साधारण 10 वाजेच्या सुमारास सुने बोढरी या गावाच्या नजीक असलेल्या डोंगराला अज्ञात इसमांकडून आग लावण्यात आली असावी असा संशय स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत केली आहे. परंतु या लागलेल्या आगीमुळे परिसरातील वन्यजीव, जंगली श्वपद यांना तडाखा बसला. त्यात जंगल संपत्तीचेही अतोनात नुकसान झाले. या आगीमुळे जवळच असलेल्या इंदुबाई अशोक निकम यांच्या गट नंबर 133 पैकी 60 या क्षेत्रातील आग लागल्याने इंदुबाई या शेतकरी महिलेचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. यात घरात असलेले जवळपास 7 ते 8 पोते धान्य, संसार उपयोगी साहित्य तसेच तब्बल 10,000 रुपयांचा रोकड ऐवज जळून खाक झाला. तसेच या आगीमुळे शेतीसाठी लागणारे लाकडी अवजार सुद्धा खाक झाल्याने सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. परिसरातील नागरिकांनी याचे गांभीर्य लक्षात घेता ताहाराबाद वन परिक्षेत्र कार्यालय यांच्याशी संपर्क साधला असता स्थानिक वन कर्मचारी यांनी घटनास्थळी तातडीने येण्याचे गरजेचे असताना ताहाराबाद वन परिक्षेत्र कार्यालयाच्या अंतर्गत कुठलीही वन कर्मचारी संध्याकाळपर्यंत तिथे आले नाही. शेवटी स्थानिक नागरिकांनीच ही आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. या आगीमुळे झालेल्या नुकसानीच्या संबंधित ग्रामसेवक, तलाठी, महसूल कर्मचारी यांनी पंचनामे केले असून या पंचनाम्यात अंदाजे 2 लाख रुपयाचे नुकसान निकम यांचे झाले असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. याबाबत शोकांतिका एकच, उन्हाळ्यात ठिकठिकाणी वणवा पेटतो, जंगल भस्मसात होतात. वन विभाग किती तत्पर आहे याची प्रचिती येत आहे. त्यांना आग लक्षात आल्यानंतर तातडीने कळवले असता तब्बल 10 तासानंतर घटनास्थळी उपस्थित झाले व आग विझवण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत वनसंपदा जळून खाक झाली होती. वन कर्मचारी जंगल नाश होण्याची वाट बघतायत की काय, किंवा जंगलाबद्दल त्यांनाच प्रेम नसावे की काय, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित होत आहे. वन परिक्षेत्र अधिकारी व वन कर्मचारी यांनी आपल्या मुख्यालयी उपस्थित राहावे व शासनाचा निर्णय असताना वन परिक्षेत्र अधिकारी व वन कर्मचारी यांनी किती वेळ आपल्या मुख्यालयी थांबतात हा संशोधनाचा विषय ठरावा. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक संदीप गांगुर्डे.